आपण बनवणार आहोत गरमागरम बटाटा भजी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट बटाट्याची भजी कशी बनवायची हे पाहूयात. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. पहिले भजी बनवण्यासाठी लागणारे पीठ बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे घेतले पाऊण वाटी बेसन पीठ. साधारणतः 200 ग्रॅम बेसन पीठ आहे. तुम्हाला जितके भजी बनवायचे आहे त्या अंदाजाने पीठ घेऊ शकता. भजी क्रिस्पी होण्यासाठी यामध्ये टाकूया 2 चमचे तांदळाचे पीठ, छोटा अर्धा चमचा ह्यामध्ये हळद टाकूया. चवीसाठी ह्यामध्ये टाकूया 1 चमचा जिरे आणि ओवा. ओवा हातावर चुरगळून घ्यायचा, ह्याने भज्याला खूप छान टेस्ट येते. ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अगदी चिमूटभर ह्यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा. सर्व जिन्नस एकत्र करूया. ह्यामध्ये आता थोडे थोडे करून पाणी घालायचे. आपण जसे भज्यासाठी पीठ बनवतो तसेच बनवायचे, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. बघा तर पिठाची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, तुम्ही पाहू शकता. 10 मिनिट हे झाकून ठेवूया. तोपर्यंत इथे मी घेतले 3 बटाटे. तुम्हाला किती क्वांटिटी भजी करायची त्यानुसार तुम्ही बटाटे घेऊ शकतात. छिन्नीने बटाट्याच्या वरच्या साली काढून घेऊया. बघा तर मी इथे सर्व साली काढून घेतले आहेत. ह्याचे आता चाकूच्या साहाय्याने मी गोलाकार पातळ काप करते. तुम्ही इथे बटाट्याची किसणी पण वापरू शकता. सर्व काप कापून मी नळाखाली पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत, जेणेकरून ह्यातील स्टार्च निघून जाण्यास मदत होईल. कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवूया. 10 मिनिटांनी झाकण खोलूया. बघा तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही परत एकदा पाहू शकता. आपण जे बटाटा काप केले होते जेवढे बसल तेवढे ह्यामध्ये टाकूया. स्लाइस पिठामध्ये डीप करून घेऊया. बटाटा स्लाइस एक एक करून हाताच्या साहाय्याने तेलामध्ये सोडूया. भजी टाकताना गॅस हा मंद आचेवर करायचा आणि भजी टाकल्यावर गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा. खालच्या साईडने हलकासा ब्राउनिश कलर यायला लागला की भजी पलटून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने 2 ते 3 मिनिटे तळून घ्यायची. दोन्ही साईडने हलकासा ब्राउनिश कलर आला की भजी काढून घ्यायची. बघा तर गरमागरम भजी तयार आहेत. झटपट होणारी गरमागरम बटाटा भजी नक्कीच करून बघा. कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.